रानताग नावाची वनस्पती जी खुळखुळा नावानं ओळखली जाते, त्याला डिंगरी आणि घुंगरी अशी दोन नावं आहेत. शास्त्रीय भाषेमध्ये क्रोटॅलेरिया स्पॅक्टॅबिलिस असं ह्याचं नाव आहे. 5 ते 7 फुटापर्यंत वाढणारं ही झुडूप आहे. जगभर तागाच्या 700 जाती आहेत, पण महाराष्ट्रामध्ये त्यातल्या 37 जाती सापडतात. याला पिवळ्या रंगाची फुलं येत आहेत आणि नंतर काही कालावधीनंतर ती नारंगी होत आहेत. नत्र स्थिरीकरण करणारी ही लेग्युमिनस प्रकारची वनस्पती आपल्याला बघायला मिळते. हिरवळीचं खत म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये तिचा वापर अनेक शेतामध्ये याच्या वेगळ्या प्रजातीचा केला जातो. या वनस्पतीला वेगवेगळ्या कालावधीमध्ये फुलं येतात आणि त्याला शेंगा येतात. इथं तुम्हाला शेंगा दिसत आहेत आणि शेंगा मोठ्या प्रमाणामध्ये घोसच्या घोस शेंगांचा आलेला दिसतो. याला राटलपोड असं पण नाव म्हटलं जातं. खडखड असा त्याचा आवाज येतो, पण त्याच्यापेक्षा त्यातल्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा वाळल्यानंतर त्याचा खास खुळखुळा असा आवाज आपल्याला येतोय. आणि याच्यामध्ये ज्या बिया असतात, वाळलेल्या शेंगामधल्या बिया खुळखुळ्यासारख्या आवाज येत असतो. या बिया फोडून जर आपण टाकल्या तर सहज उगवतात. ही एक मोठ्या प्रमाणामध्ये वापरात येणारी नत्रस्थिरीकरणासाठी शेतकऱ्यांच्याकडनं हिरवळीचं खत म्हणून वापरलं जातं. त्वचारोग, सूज, मूत्रविकार, तापावर, हेअर टॉनिक किंवा मॉइश्चरायझर क्रीममध्ये याचा वापर परदेशामध्ये केला जातो. या फुलाचं अजून एक वैशिष्ट्य आहे की याच्यावर फुलपाखरं मोठ्या प्रमाणामध्ये येत आहेत. पायरोलिझायडिन अल्कोलाइड नावाचं एक त्याच्यामध्ये अल्कोलाइड असते आपल्याला पाहायला मिळेल. आणि मग ते घेण्यासाठी किंवा मध घेण्यासाठी अनेक भुंगे ह्याच्यावर येत आहेत. त्याचबरोबर इतर कीटकही त्याच्यामध्ये मध घेण्यासाठी येत असतात. फुलपाखरांना आणि भुंग्यांना आकर्षित करणारी ही वनस्पती आपल्याला पाहायला मिळेल. काही वेळा या झाडांची बागेमध्ये वाढ करताना आपल्याला पाहता येते. बागेमध्ये वाढवल्यानंतर त्याच्यावर अनेक वेळा कीटक आकर्षित होत आहेत, फुलपाखरं आकर्षित होत आहेत. 10-10 फुलपाखरं एकावेळी या फुलावर बसलेली आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर मधुरसासाठी काही वेळा पक्षी त्याच्यावर आलेले आपल्याला बघायला मिळतात. सूर्यपक्षासारखे पक्षी याच्यामध्ये मध घ्यायला आलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथे एक दिसतोय सूर्यपक्षी पहा. तर ही वनस्पती आपल्या परिसरात लावा. धन्यवाद.